लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला आता वेग आलाय. आपण आखाडा लोकसभेचा या निवडणूकविषयक चर्चेमधून वेगवेगळ्या पक्षांच्या उमेदवारांच्या त्यांच्या निवडणूकविषयक भूमिका जाणून घेतोय. आतापर्यंत आपण कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक, त्याचबरोबर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या भूमिका जाणून घेतल्या. आज आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीच्या कोल्हापूर लोकसभेच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर अरुणा माळी. मॅडम, तुमचं स्वागत येस न्यूजच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक विशेष कार्यक्रमात.
Thank you.
खरं तर उच्च शिक्षित लोक राजकारणाकडे वळत नाहीत. राजकारण हा आपला प्रांत नव्हे असं त्यांना वाटत असतं, परंतु असे काही उच्च शिक्षित आता पुन्हा राजकारणात येऊ पाहतायत, इथं काही व्यवस्थेत बदल घडवू पाहतायत. अशांपैकीच डॉक्टर अरुणा माळी यांचा उल्लेख करावा लागेल. मॅडम, तुम्ही राजकारणात येण्याचा नेमका उद्देश काय आणि तुमची एकूण शैक्षणिक पार्श्वभूमी, तुम्ही एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून आज सुपरिचित आहात, तर तुमच्या शैक्षणिक प्रवासाबद्दल आणि नेमकं तुम्ही राजकारणाकडं वळण्याचं कारण काय?
सर, मी एक शेतकरी कुटुंबातील मुलगी आहे आणि शेतकरी कुटुंबामध्ये जनरली आपल्या मुलांना, पाल्यांना शिकवून काहीतरी एक चांगली दिशा देण्याचा प्रत्येक पालक प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे मी PhD complete केली लाईफ सायन्समधून. त्याच्यामध्ये मी plant biotechnology, plant tissue culture, genetic engineering आणि प्लांट डिसीज मॅनेजमेंट या काही संशोधन केले या घटकांच्यावर. तर PhD complete झाल्यानंतर मी ज्यावेळी मार्केटमध्ये जॉबसाठी उतरले त्यावेळी मला इंडियामधून ऑपॉर्च्युनिटी मिळाल्या नाहीत. मला ॲब्रॉडमधून भरपूर ऑपॉर्च्युनिटी मिळाल्या, पण मी बाहेरच्या देशात का जावं, माझी इच्छा नसेल किंवा माझ्यासारख्या लाखो विद्यार्थ्यांची इच्छा नसेल आणि आपल्या देशासाठीच काहीतरी करायची इच्छा असेल इथं राहून, तर त्यांना ती संधी नाही आहे इथं. बेरोजगारीचा प्रश्न अतिशय भेडसावत आहे. माझ्यासारखे लाखो PhD holders, I am not talking about only PhD holders, engineers, जे काही हायली एज्युकेटेड, आता तुम्ही पाहताय PhD तर हायर एज्युकेशन आहे, इवन पोस्ट डॉक्टरल फेलो हे सुद्धा अनएम्प्लॉई आहेत. आणि ही अनएम्प्लॉयमेंटची खतखत माझ्याबरोबरच या सगळ्या स्तरांमध्ये आहे आणि या अनएम्प्लॉयमेंटला कुठंतरी वाचा फोडली पाहिजे आणि ती खतखत कुठंतरी बाहेर पडली पाहिजे, त्या उदात्त हेतून मी याच्यामध्ये पडले.
बरोबर. खरं तर तुम्ही स्वतः इतक्या उच्च शिक्षित असताना संशोधन तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं केलं असताना आंतरराष्ट्रीय जर्नल्समधून तुमचं संशोधन प्रसिद्ध झाल्याचं तुम्ही सांगितलं आहे. असं असताना तुम्हाला बेरोजगारीचा सामना करावा लागतोय म्हणून तुम्ही राजकारणात उतरलाय. तर राजकारणात सक्रिय होण्या अगोदर विद्यार्थी चळवळीमध्ये किंवा एकूण तुमचा समाजकारणामध्ये काही सहभाग आहे का?
आहे, डेफिनेटली आहे सर. त्याशिवाय मला कंटेस्ट म्हणजे कॅन्डिडेट म्हणून सिलेक्ट केलेलं नाही. मी ज्या कोल्हापूरमधले ज्या काही पुरोगामी चळवळी आहेत त्याच्यामध्ये मग सगळे संविधान बचाव, संविधान गौरव परीक्षा, त्यानंतर ऑनर किलिंगच्या काही घटना घडल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, त्या ऑनर किलिंगच्या घटनांच्या विरोधात जी काही आंदोलनं झाली त्याच्यामध्ये मी सक्रिय सहभागी होते. त्यानंतर contractor basis, PhD, NET SET धारकांचे प्रश्न, PhDची फी कमी व्हावी त्या संदर्भात काही लढे झाले, त्याच्यामध्ये मी हायली ॲक्टिवली पार्टिसिपेट होते. त्यानंतर कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या मंदिराचा जो प्रश्न होता की महिला प्रवेश, त्याच्यामध्ये पण मी ॲक्टिवली पार्टिसिपेट होते महिला प्रवेश आंदोलनात, मंदिर प्रवेश. त्यानंतर जे काही बहुजन क्रांती मोर्चा, सगळ्या गोष्टींमध्ये मी ॲक्टिवली पार्टिसिपेट आहे.
तुमचा हा तुम्ही ज्या मुद्द्यांना फेस करत होता त्या मुद्द्यांवरती तुम्ही लोकांना बरोबर घेऊन काम केलं, तर थेट आता लोकसभेची निवडणूक लढवण्याचं कारण काय?
लोकसभा निवडणूक लढवणे हा काय माझं तसं हे नव्हतं, प्लॅन नव्हता. It's a accident. सामाजिक चळवळीमध्ये मी ॲक्टिव्ह होते, बेरोजगारीचे प्रश्न होते, पण याला कुठंतरी पायबंद घालण्यासाठी हाच पर्याय आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, politics is a master key of progress. आणि ती की जर कुणी ओपन करत नसेल तर मला तर संधी मिळावी आणि त्यातून मला काही ओपन करता येईल का समाजासाठी, ही एक उदात्त भूमिका समोर ठेवून मी हा विचार घेतला की लोकसभेची निवडणूक लढवण्याचा.
<clears throat> तुम्ही अनेक सामाजिक चळवळींमध्ये काम करता, राजकारणामध्ये तुम्ही स्वतः जे काही भोगलं त्यामुळं राजकारणात येऊ पाहताय. एकंदरीत तुमच्या आत्ताच्या राजकारणाबद्दलची मतं काय आहेत?
मला राजकीय पार्श्वभूमी झिरो आहे. मी कधीही ग्रामपंचायतीवर कुठलीही निवडणूक आत्तापर्यंत लढवलेली नाही, पण राजकीय प्रगल्भता माझ्याकडे आहे. एक सजग नागरिक म्हणून मी राजकारणाला कधीही लांब ठेवलेलं नाही. समाजात जे काही चालतं, राजकारणात जे काही चालतं त्याच्याशी मी पूर्ण परिचित आहे. आणि आत्ता केंद्रात आणि राज्यात राजकारणाचा दर्जा अतिशय घसरलेला आहे. हीन दर्जाचं राजकारण चाललेलं आहे. घोडे बाजार म्हणतो आपण, पक्षांना कोणती विचारधारा नाही आहे, फक्त मलिदा खाणं आणि आपल्याच घरातला व्यक्ती, हे I am not talking about only Kolhapur, at central level हे सगळं चालू आहे. फक्त घराणेशाही, लोकशाहीचं म्हणजे घराणेशाही थ्रू लोकशाही मेंटेन करायला लागली ती लोक, म्हणजे अतिशय वाईट स्तराला आलेला आहे राजकारण. आणि जर हे असंच राहिलं तर देशाचं वाटोळ झाल्याशिवाय राहणार.
म्हणजे लोकशाहीचा जो मूळ गाभा आहे त्यालाच आत्ताच्या सगळ्या या राजकीय प्रक्रियेमुळे धक्का बसतोय असं तुमचं मत आहे? निवडणूक लढवायची आणि ती सुद्धा लोकसभेची लढवायची, कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना असा तुम्ही निर्णय घेतलात. आणि आता प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये उतरताना एखाद्या प्रस्थापित पक्षाबरोबर न जाता किंवा अपक्ष न लढता तुम्ही वंचित बहुजन आघाडीचा पर्याय निवडलात, तो नेमका त्याच्या पाठीमागची काय पार्श्वभूमी?
पार्श्वभूमी क्लिअर कट आहे. वंचित बहुजन आघाडी हीच आघाडी मला संधी देऊ शकते, किंबहुना महिलांना ज्यांना कुठलं फॅमिली बॅकग्राऊंड नाही आहे, पॉलिटिकल बॅकग्राऊंड. कारण आपण जी ही लढाई लढतोय ती घराणेशाहीच्या विरोधात आहेत आणि हे जे प्रस्थापित पक्ष आहेत त्यांची काही घराणे ठरलेले आहेत. काँग्रेस म्हणलं की तुम्हाला ह्या लोकांनाच तिकीट मिळतं, भाजप म्हणलं की ह्या लोकांनाच तिकीट मिळतं, राष्ट्रवादी म्हणलं की ह्याच लोकांना तिकीट मिळतं. म्हणजे ह्या घराणेशाहीमधून मला ज्या व्यक्तीला पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही आहे अशासाठी वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पर्याय आहे. आणि त्यातनी महिला, जो वंचितामधील सर्वात वंचित घटक आहे महिला, आणि जिला राजकीय पार्श्वभूमी नाही अशी महिला, मग यासाठी एकच पर्याय तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी.
तुम्ही आता वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार आहातच. वंचित बहुजन आघाडी एक वेगळा अजेंडा घेऊन राजकारणात उतरतीये. आघाडीबरोबरच तुमचा व्यक्तिगत काय अजेंडा आहे जो तुम्ही या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारांसमोर घेऊन जाताय?
आघाडीचा अजेंडा तर ओपनली आहे सगळ्यांना, संविधान बचाव, संविधानाची 100% अंमलबजावणी करणे. माझा स्वतःचा म्हटलं तर बेरोजगारी जो आहे, बेरोजगारीला पायबंद घालणे, रोजगार निर्मिती, त्यानंतर बायोडायव्हर्सिटी कन्झर्वेशन, आपला घनकचरा वगैरे त्याच्या संदर्भात आपल्याला काही करता येईल का, संशोधनात चालना देणे, जलसंधारण नियोजन, शेतीमालाला योग्य भाव देणे, शेतीमालाच्या साठवणीसाठी शीतगृह उपलब्ध करून देणे, कमी ह्याच्यामध्ये शिक्षण आणि आरोग्य उपलब्ध करून देणे, महिला सबलीकरण, असे बरेच मुद्दे देशाच्या विकासासाठी, प्रत्येक घटकांच्या विकासासाठी जे काही करावं लागेल ते ते माझ्या अजेंडे आहेत. मी आता नवीन असल्यामुळे काही गोष्टी मला एक्सपर्टकडून बघाव्या लागतील, पण मी त्या ते मंडळ नेमून करून सगळे प्रॉब्लेम लोकांचे कसे सोडवता येईल यासाठी मी कटिबद्ध राहीन.
आता तुम्ही सांगितलं की पहिल्यांदाच तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवताय, नवीन आहात राजकारणामध्ये. आत्ता तुम्हाला काय जाणवतंय का निवडणूक प्रचारामध्ये सक्रिय होताना काही प्रॉब्लेम येत आहेत का आणि ते तुम्ही कसे फेस करताय?
प्रचारामध्ये म्हणजे आमच्या सभांना खूप प्रचंड गर्दी असते. मलाही अतिशय चांगला लोकांमधून प्रतिसाद मिळत आहेत. असे रोज मला ढिगाण असे फोन येत असतात की मॅडम तुमचा फक्त पाय लागू दे, आमच्या गावाकडे तुमचा फक्त पाय लागू दे. पण आमच्याकडे धनशक्तीचा अभाव असल्यामुळे आमच्याकडे रिसोर्सेस कमी आहेत लोकांपर्यंत पोचायला. लोक तयार आहेत आम्हाला ॲक्सेप्ट करायला, पण त्यांच्यापर्यंत आम्ही पोचण्यात धनशक्तीच्यामुळे कमी पडतोय. पण होऊन जाईल, कारण शेवटी हा लोकशाहीचा प्रश्न आहे, लोक ठरवतील.
आत्ता तुम्ही मतदारांना भेटताना तुमच्याकडच्या रिसोर्सेसचा प्रॉब्लेम येतो आहे म्हणून सांगताय, तर एकूण तुमची प्रचाराची रणनीती आता कशी आहे? तुम्ही कसं लोकांपर्यंत पोहोचताय? काय माध्यमांचा वापर करताय? प्रचारात काही वेगळेपण आणताय का? तुम्ही उमेदवारी अर्ज भरताना वेगळेपण दाखवलं होतं की तुम्ही घोड्यावरून आला होता, अशा काही वेगळ्या संकल्पना तुम्ही निवडणुकीमध्ये आणताय का?
ॲक्च्युली प्रचाराची यंत्रणा ही आम्ही पूर्ण लोकांवर ठेवलेली. तुम्ही तुमचा प्रचार करा, आपल्याकडं मीडिया नाही आहे अशी आमची आत्तापर्यंतची समजूत आहे. पण तुम्ही आज बोलवलं त्यामुळे थोडासा आमचा गैरसमज जो होता तो दूर झाला आहे, त्याबद्दल तुम्हाला thank you. आणि आम्ही लोकांना सांगितलेलं की आपल्याकडे मीडियाचा जो हे आहे प्रवाह तो कमी आहे, त्यामुळे आपणच आपला मीडिया व्हायचा आहे आणि प्रचार आणि प्रसार करायचा आहे. मग वंचित आघाडीचे जे प्रश्न ज्या लोकांना आपले वाटतील तो घटक आमचा, त्यामुळे विशेष काही प्रचार यंत्रणा राबवावी लागेल असं मला वाटत नाही.
मगाशी बोलताना तुम्ही म्हणालात की वंचित बहुजन आघाडीच्या सभांना प्रतिसाद मिळतोय. खरं तर निवडणूक जाहीर होण्यापूर्वी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरजी किंवा ओवैसी असतील यांच्या सभांना खूप मोठी गर्दी राज्यभरात दिसून आली. कोल्हापूरच्या सभेलाही मोठा प्रतिसाद होता. आत्ता प्रत्यक्षात प्रचार करताना कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा?
खूपच उत्स्फूर्त, म्हणजे खूप पाठिंबा मिळतोय चांगला.
आत्ता तुमच्या निवडणूक प्रचारामध्ये काही सभांचं कोल्हापूरमध्ये नियोजन आहे?
आहे, डेफिनेटली आहे, सभा होईल.
आपल्या आघाडीवर हा खरं तर राज्यस्तरावरचा विषय आहे, भाजपचे बी टीम म्हणून आरोप होतोय किंवा तुम्ही आघाडीचे उमेदवार किंवा आघाडीचा जो प्रचार करताय तो भाजपला पोषक ठरेल असा सातत्यानं आरोप होतोय, हा आरोप कसा खोडून काढाल?
ॲक्च्युली हा आरोप अतिशय धादांत खोटा आरोप आहे. हा आरोप जाणीवपूर्वक हा प्रोपगेंडा केला जातो विरोधांकडून, कारण असं असण्याचं काहीच नाही. टेक्निकली किंवा इंटेलेक्च्युअली जर विचार केला, एक अनालिटिकल ब्रेन वापरून जर आपण विचार केला तर हा आरोप निश्चितच खोटा आहे. कारण भाजपची मातृसंस्था आपण ज्याला म्हणतो मदर इन्स्टिट्यूट, ती कोणती आहे? RSS. आणि सगळ्यांना माहिती आहे की RSS ही काही सांस्कृतिक हे नाही आहे. RSS भाजपच्या पाठीमागं RSS आहे आणि RSS कधी आपल्या ऑफिसवर तिरंगा फडकवत नाही. म्हणजे ही ही ग ही जी संस्था आहे कुठेतरी संविधानाच्या विरोधात वागते आणि आमचा पक्ष हा संविधानाशी बांधिलकी असलेला पक्ष आहे. एवढी कॉन्ट्रास्ट आयडिओलॉजी आहे आणि असं कुणी म्हणूच कसं शकतं ही बी टीम आहे? जर हे अशी जी म्हणणारी लोकं आहेत ती स्वतःच्या सुरक्षिततेसाठी, स्वतःच्या बचावासाठी अशी काहीतरी वावड्या उठवतात असं मला वाटतं. तर ज्यावेळी बहुमत कमी मिळत होतं त्यावेळी पाठिंबा देणारे कोण होते? सेने अगोदर पाठिंबा देणारे कोण होते? आम्ही त्यांना बी टीम म्हणू.
आत्ता तुम्ही सांगितलं की वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम नाही. आत्ता वंचित बहुजन आघाडी अजून व्यापक होण्यासाठी अजून कुणाकुणाला अप्रोच होते, कुणाकुणाचा पाठिंबा मिळतोय, कोल्हापूरमध्ये असेल किंवा राज्यात असेल?
आता आप अरविंद केजरीवाल यांच्या आप पक्षाचा पाठिंबा मिळालेला आहे. आणखी भरपूर घटक पक्ष आहेत, MIM आहे, त्यानंतर महाराष्ट्र विकास आघाडी आहे, DP आहे, डेमोक्रेसी, अशा भरपूर संघटना आहेत.
खरं तर तुम्ही राजकारणामधलं हे तुमचं पदार्पण आणि तुम्ही थेट लोकसभेची निवडणूक लढवताय. समोरच्या बाजूला दिग्गज उमेदवार आहेत, वेगवेगळ्या विचारधारा आहेत, मोठे पक्ष आहेत ज्यांना खूप वर्षाची पार्श्वभूमी आहे, तर त्यांचा सामना नेमका कसा करताय तुम्ही आता?
माझ्या अपोजिशनमध्ये कोण आहे किंवा कोण उमेदवार आहेत या गोष्टी मला मॅटर करत नाहीत. मला फक्त माझ्या पक्षाची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवणं, वंचितांना न्याय देणं आणि संघर्ष करणं एवढंच माहीत आहे. त्यामुळे अपोजिशनमध्ये कोण उमेदवार आहेत, त्यांच्याकडे किती धनशक्ती आहे या गोष्टी मला मॅटर करत नाहीत.
समोरच्या बाजूला ज्या पक्षांच्या विचारधारा आहेत त्या विचारधारांवर खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडी प्रहार करते. तुम्ही आता मतदारांपर्यंत नेमका हा विचार कसा घेऊन जाताय?
आता तुम्ही म्हणता की तुम्ही मला विचारलं की तुमची भूमिका काय आहे अपोजिशन पक्षाचे पक्ष जे आहेत त्यांच्याविषयी भूमिका काय आहे, तर माझ्या अपोजिशनमध्ये बलाढ्य दोन आहेत, शिवसेना आणि राष्ट्रवादी. शिवसेना या पक्षाविषयी बोलायचं म्हणाल तर शिवसेना ही हिंदुत्वाचं राजकारण करते हे सगळ्यांना सर्वश्रुत आहे. तर मला एवढंच वाटतं की ज्यावेळी हिंदू शेतकरी बांधावर कर्जाच्या बोजाने आत्महत्या करतो, गळफास लावून घेतो, त्यावेळी शिवसेना कुठं असते? आता आपण बघितलं आरक्षणाचे जे काही मोर्चे झाले, आपला मराठा बांधवांचा मोर्चा झाला, तर या मराठा मोर्चाच्या वेळी मुक्का मोर्चा वगैरे काही जे काही ताशेरे सामनामधून ओढले गेले त्यावेळी शिवसेना कुठं होती किंवा असं का झालं? आदिवासींचा रेणके आयोग जे आहे ते आदिवासी हिंदू नाहीत का? 15 लाख आदिवासींना बेघर केलं, ते आदिवासी हिंदू नाहीत का? एवढी प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे, याच्यामध्ये हिंदूंचा सहभाग आहे, हिंदू बेरोजगार आहेत, याच्याविषयी शिवसेनेची काय भूमिका आहे? OBC हिताचा मंडल आयोग जो आहे तो 100% अंमलबजावणी करावी, OBCची जातनिहाय जनगणना व्हावी, हे काही OBCचे इश्यू आहेत. OBC Hindu नाहीत का? मग हिंदू लोकांचे किंवा हिंदू समाजाचे हे जे प्रश्न आहेत यावेळी शिवसेना कुठं असते?
म्हणजे थेट त्यांच्या जगण्याशी निगडीत जे प्रश्न,
हां, मूलभूत प्रश्न जे आहेत त्याच्याकडे कुठे दुर्लक्ष करून वेगळेच काहीतरी मुद्दे आणणे हे शिवसेनेचं राजकारण मला पटत नाही. आता राष्ट्रवादीच्या भूमिकाबद्दल बोलायचं म्हणाल तर राष्ट्रवादी ही पुरोगामी आहे की प्रतिगामी हाच क्वेश्चन मार्क आहे. कारण राष्ट्रवादीमधला जो हा पोर्शन आहे तो आपल्याला प्युअर पुरोगामी वाटतो आणि हा पोर्शन जो आहे तो प्युअर प्रतिगामी वाटतो. म्हणजे ही पक्षाची काही सोयीस्कर भूमिका मग भाजपला पाठिंबा देताना असू दे किंवा कुठल्याही एखाद्या व्यक्तीचं प्रोटेक्शन करताना असू दे, तुम्हाला एक विरोधाभास आढळून येईल. आणि नात्यागोत्याचं राजकारण, घराणेशाही हे राष्ट्रवादीची जी काही तत्त्व आहेत ती मला अजिबात पटत नाहीत.
आत्ता तुम्ही नव्यानं एक उच्च शिक्षित उमेदवार बेरोजगारीचा प्रश्न घेऊन या निवडणुकीमध्ये उतरताय. तुम्ही आता राजकारणापासून थोडंसं लांब असणार आहे, कोशात असणाऱ्या एका क्रीम घटकाला आणि दुसरीकडं पोटासाठी संघर्ष करण्या, अशा दोन्ही घटकांना काय आवाहन कराल? त्यांनी राजकारणात प्रत्यक्ष सक्रिय होण्याच्या अनुषंगानं असेल किंवा तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून लोकांना नेमकं काय अपील कराल?
मी लोकांना एवढंच अपील करू इच्छिते की कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता घटनेनं जर आपल्याला अधिकार दिला आहे, मत अधिकार, मतदान म्हणत नाही मी, मत अधिकार दिलेला आहे, तो चोखपणे मतदारांनी बजावावा आणि घराणेशाहीला कुठंतरी मूठ माती द्यावी आणि लोकशाहीचं संवर्धन करण्यासाठी प्रत्येकानं कटिबद्ध व्हावं आणि उच्च शिक्षित उमेदवार जो तुमचे प्रश्न संसदेमध्ये मांडू शकतो अशा लोकांना तुम्ही निवडून द्यावं. आणि वंचित बहुजन आघाडीची मी उमेदवार असल्यामुळे ऑफकोर्स मी हे म्हणणार की वंचित बहुजन आघाडीला प्रचंड मतांना निवडून द्यावं आणि स्वतःच्या प्रश्नांना वाट मोकळी करून द्यावी.
बरोबर. तर या होत्या डॉक्टर अरुणा माळी, वंचित बहुजन आघाडीच्या कोल्हापूर लोकसभेच्या उमेदवार. खरं तर लोकशाही ज्या गोष्टींसाठी अस्तित्वात आली, घराणेशाही संपावी, हुकुमशाही संपावी आणि लोकांचे प्रश्न घेऊन लोकशाहीमध्ये काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींनी काम करावं, हा खरं तर लोकशाहीचा गाभा. परंतु आत्ताचं राजकारण त्या दिशेनं चाललेलं नाही असं त्यांचं स्पष्ट मत आहे. स्वतः भोगलेला बेरोजगारीचा प्रश्न घेऊन त्या या निवडणुकीत उतरत आहेत. बेरोजगारीबरोबरच एक उच्चशिक्षित उमेदवार म्हणून त्या समाजाच्या विविध प्रश्नांना घेऊन या निवडणुकीत उतरत आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्या मतदारांना सामोरे जात आहेत. इथल्या स्थानिक प्रश्नांबरोबर आघाडीचा अजेंडा घेऊन त्या लोकांसमोर जात आहेत. या लोकसभा निवडणुकीतील कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामधल्या त्यांच्या पुढच्या प्रचार यंत्रणांना आणि एकूणच निवडणुकीतल्या यशासाठी येस न्यूजच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद सर.
येस न्यूजच्या आखाडा लोकसभेचा या निवडणुकीविषयक चर्चेमध्ये आपण सहभागी झालात याबद्दल धन्यवाद. नमस्कार.